अगं साक्षी, कुठे चाललीस?
Dnyansurya Academy मध्ये.
का?
इयत्ता दहावीचं ऍडमिशन करायला.
हो का? सर समजेपर्यंत व प्रेमळपणाने कन्सेप्ट क्लिअर होईपर्यंत शिकवतात.
पण सर फार कडक आहेत म्हणे.
सर खेळीमेळीत शिकवतात, परंतु अभ्यासही करून घेतात. कडक राहिल्याशिवाय आपण अभ्यास करू का?
हो, तुझं बरोबर आहे.
सर स्मार्ट बोर्डवर समजेपर्यंत शिकवतात.
आणि टेस्ट?
प्रत्येक प्रकाराची उजळणी व टेस्ट घेतात व मार्कही सांगतात व चुका दुरुस्ती करायलाही लावतात.
आणि इतर विषयांचं काय?
विज्ञानविषयी खूप छान शिकवतात. स्मार्ट बोर्डवर विज्ञानविषयी व्हिडिओ, आकृती दाखवल्यामुळे विज्ञान सहज समजते. मराठी, हिंदी व समाजशास्त्रांचा पेपरही होतो.
तू माझ्यासोबत येशील का?
हो, चल जाऊया आपण.
चला तर मग तुम्ही सुद्धा साक्षीसारखं आपल्या पाल्याचे ऍडमिशन गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर Dnyansurya Academy मध्ये निश्चित करा.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच then सोडा मना.